नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचे परत एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 2025 रब्बीचा पीक विमा भरणे सुरू आहे व शेवटचे काही दिवस बाकी आहे. दिनांक 15 डिसेंबर 2025 रोजी गहू व हरभऱ्याची लास्टच तारीख आहे. तरी पण अजून ज्या शेतकऱ्यांनी रब्बीचा पीक विमा भरला नसेल त्यांनी लवकरात लवकर आपल्या पिकाचा पीक विमा भरून घ्या, कारण की हवामान केव्हा पण बदलू शकतं, केव्हा पण आपल्या पिकाचे नुकसान होईल व आपलं पिकाचं संरक्षण करणं हे आपली पहिली गरज आहे. त्याच्यासाठी लवकरात लवकर पीक विमा भरून घ्या. शेवटच्या तारखेची वाट बघू नका. साईडला केव्हा पण प्रॉब्लेम येऊ शकतो. पीक विमा भरण्यासाठी आधार कार्ड, बँकेचं पासबुक, फार्मर ID, सातबारा, एकूण जमीन दाखला व स्वयं घोषणा प्रमाणपत्र हे घेऊन आपला पीक विमा आजच भरून घ्या. धन्यवाद.